सर, माझा एक प्रश्न आहे, मुख्यपद म्हणजे काय?
बघा विद्यार्थी मित्रांनो, आता या मुलीने प्रश्न विचारला की सर, मुख्य पद म्हणजे काय? आता लक्षात घ्या, सर्वप्रथम आपल्याला हे माहिती असणं गरजेचे आहे की वाक्यात येणाऱ्या प्रत्येक शब्दाला पद असे म्हणतात. म्हणजे वाक्यात येणारा प्रत्येक शब्द हे बदलून आलेला असतो. शब्दामध्ये झालेला बदल म्हणजे पद असतं. वाक्यात येताना त्याला स्वतःमध्ये बदल करूनच घ्यावा लागतो. म्हणून वाक्यात येणाऱ्या प्रत्येक शब्दाला काय म्हणतात? पद म्हणतात. पण या ठिकाणी लक्षात घ्या, उठतो हे जे पद आहे, हे पद काय करतं? उठण्याची क्रिया दाखवतं आणि वाक्याचा अर्थ पूर्ण करतं. म्हणून याचं नाव ठेवलं काय? मुख्य पद. म्हणजे क्रियापदालाच काय म्हणतात? मुख्य पद म्हणतात. क्रियापदालाच काय म्हणतात? विधेय म्हणतात. म्हणून लक्षात घ्या, क्रियापद म्हणजे काय आहे? मुख्य पद. मग राहिलेले पद कोणते पद आहे? उपपदे. समजलंय?